आजचा मनोरंजक खेळ आहे हाताची बोटे मोजूया आणि एकावर एक पायऱ्या बनवूया. एकावर एक पायऱ्या बनवूया आणि हाताची बोटे मो मोजूया. आता ठीक आहे, किती झाली बोटं हिची? दहा. आता अजून एक जण ये पुढं. थांबा, मी सांगतो. हां, तू चल. हां, तू तू हां. आता किती झाली बोटं? किती झाली बोटे? आता मी सांगाल त्याने पुढे यायचं. चल, आता बोटे किती होता सांगा. किती झाले बोटं? हां, तू तू चल स्वरांगी. हां, पायऱ्या बनव बोटांच्या. हां, उभं राहायचं ना थोडं, उभं राहा, उभं राहा आणि बोटं सरळ करा. हां, किती झाली बोटे सांगायची? चाळीस बोटं झाली. हां हां, चल. हं. किती झाली बोटं मोजा. हां, पन्नास बोटं झाली. किती मुलांची बोटं पन्नास आहेत? किती मुलांची बोटे पन्नास आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. ओके. आता कोण जात आहे उंच? उंच असणारं दिया. दिया, चला. हां, बोटं मो ठेवूया एकावर एक. आता किती बोटे झाली बघा. हां, सात, साठ ना. हां, किती बोटे झाली? किती मुलांची? सहा मुलांची साठ बोटे. आता खुर्चीवर उभा राहा आणि आ आ अंगठ्यावर. हां, अंगठ्यावर करंगळी. हां, किती झाले? किती झाली बोटे? किती झाले? सत्तर बोटे. ठीक आहे. हां, मोजली ना बरोबर? सत्तर होतात का किती होतात? हां, सत्तर होतात का? ओके. आता दहा बोटे कमी करा. दहा बोटे रि तू वरती दोन, दहा बोटे, दहा बोटे. हां, तू बस, तू बस. तुझे दहा झाले. किती राहिले आता? हां, साठ राहिले. आता दहा पाच बोटं कमी करा. आता किती राहिले? पाच बोटं कमी केले, राहिले किती?
सर सांगू?
हां,
सांगू मी पन्नास.
कसं काय?
सर पंचावन्न.
पंचावन्न, बरोबर. आता त्यातले दहा बोटं कमी करा. आता त्यातली दहा बोटं कमी केली तर राहिले किती?
पंचेचाळीस.
किती राहिले?
पंचेचाळीस.
बरोबर आहे का रे उत्तर? उत्तर बरोबर आहे का सांगा. हां, ठीक आहे. आता पाच बोटे कमी करा. आता राहिले किती?
तीस.
हां, किती राहिले नक्की सांगा.
चाळीस. चाळीस. चाळीस.
चाळीस राहिले. त्यातले आता दहा कमी करा. आता राहिले किती बोटे?
तीस.
हां, तीस.
तीस.
ओके. आता पाच बोटे कमी करा. आता बोटे किती राहिली मोजा सर्वजण.
पस्तीस.
किती राहिले?
पस्तीस.
पस्तीस राहिले का? बघा बरं, बरोबर आहे. हां, आता दहा बोटे कमी करा. दहा बोटे कमी केले. आता राहिले किती बोटे?
पंधरा.
काय पंधरा?
पंधरा.
मला ऐकायला आलं पन्नास. हां, किती राहिले बोटं?
पंधरा.
पंधरा. आता पाच बोटं कमी करा. हां, आता किती राहिली बोटं? आणि किती मुलं मुलं आहेत तिथं शिल्लक राहिली? किती मुलं?
एक.
खाली किती राहिली मुलं? एक राहिले. आणि तिची बोटे किती आहेत? तिच्या हाताला बोटं किती आहेत?
दहा.
हां, त्यातले पाच बोटं कमी कर. राहिले हाता आता शिल्लक किती बोटं राहिले? पाच बोटं. Very good. आता पाच बोटं कमी कर आणि हाताची घडी घाल. आता तिथे जमिनीवर किती बोटं राहिली रे? शून्य म्हणजे काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच राहिलं का नाही? मग शून्य कसं लिहितात? हवेत लिहा बरं. असं का? बरं, व्हेरी गुड. चला बसा आता बेंचवर.